नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी माझ्या जन्मभूमी निमगाव मांबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी गणपतीच्या सुट्ट्या असल्यामुळे आलेलो आहे. तर 2 दिवसापासून खूप पाऊस चालू आहे आणि त्यामुळे पहा नदीला प्रचंड पाणी आलेलं आहे, नदीला महापूर आलेला आहे. तर हा आमचा मित्र विजय देवकर, आज त्याचा बड्डे आहे, तर त्यालासुद्धा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण नदीचं पाणीसुद्धा मी दाखवतो. पहा मित्रांनो, निमगाव नांदेवाली किंवा तालुक्याला जाणारा हा मार्ग आहे शिरूर कासार. तर हे पहा, या ठिकाणी जो ब्रिज बनवलेला आहे तर या ब्रिजच्या जवळपास एक हातभर कमी इथपर्यंत पाणी आलं होतं. आणि हे पहा, या ठिकाणावरनं इथपर्यंत पाणी गेलं होतं वरती. आणि हे पहा, वरती जे लाकडं जे गुंतलेले आहेत त्या ठिकाणापर्यंत पाणी गेलं होतं. सकाळी 4-5च्या दरम्यान, आता कसं 9-10 वाजलेले आहेत. पहाटे 5च्या दरम्यान त्या लाकडापर्यंत पाणी गेलं होतं. थोडंसंच अंतर बाकी होतं, नाहीतर त्यावरून पाणी गेलं असतं आणि या पुलाच्यावरून सुद्धा पाणी गेलं असतं. थोडंसं पाणी बाकी होतं. हे पहा, या विहिरीच्या वरून सुद्धा पाणी वाहिलेलं आहे. हे पहा, बाजूचं पात्र बघा, त्या ठिकाणावरून पाणी गेलेलं आहे. आणि हे समोर जे बघताय तर ह्या संपूर्ण वरती जे लाकूड गुंतलेलं आहे तिथपर्यंत पाणी गेलेलं आहे. आताचे 9:30 वाजलेले आहेत. पहाटे 5 ते 6 वाजेपर्यंत खूप पाणी होतं, परंतु आता पाणी कमी झालेलं आहे. ही पहा, ही विहीर, या विहिरीमध्ये आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये स्विमिंग करत असतो. त्या विहिरीच्या वरून पाणी वाहत आहे. अतिशय दुथडी भरून नदी वाहते, सिंदफना नदी आहे. हे पहा मित्रांनो, एकदम वरतीपर्यंत पाणी गेलं होतं. अगदी नदीला पूरच आलेला आहे. हे पहा, या ठिकाणी एक विहीर आहे, त्या विहिरीच्या वरून पाणी वाहत आहे. आणि या ठिकाणी पण एक विहीर आहे, त्या विहिरीच्या वरून पाणी वाहत आहे. इकडे या ठिकाणी सुद्धा एक विहीर आहे, त्या विहिरीच्या वरून पाणी वाहत आहे. प्रचंड पाऊस आहे. ज्याप्रमाणे कोकणात पाऊस होतो त्यासारखाच पाऊस या ठिकाणी सुद्धा सुरू आहे.
हे पहा मित्रांनो, अतिशय दुथडी भरून नदी वाहते. या विहिरीवरनं सुद्धा पाणी वाहतंय. या विहिरीमध्ये आम्ही स्विमिंग करत असतो. हे पहा, प्रचंड जोरात पाणी वाहत आहे. गेल्या 2 दिवसात प्रचंड पाऊस आहे. आधी जसं पंजाबराव डकने सांगितलं होतं प्रचंड पाऊस होणार, आधीसुद्धा खूप पाऊस होता आणि त्या पावसाने नदीला पाणी होतं, परंतु ह्या 2 दिवसात एवढा पाऊस झाला आणि नदी दुथडी भरून वाहते. नदीला पूरच आलेला आहे. ज्याप्रमाणे हवामान खात्याने सांगितलं त्याप्रमाणे जोरदार पाऊस आणि या पावसामुळे नदीला आलेला महापूर. तर बघा मित्रांनो, पाऊस असल्यामुळे आम्ही आमच्या प्राथमिक शाळेमध्ये आलेलो आहोत. या ज्या ठिकाणावरून आम्ही घडलो ती आमची जिपप्रा शाळा, निमगाव मायंबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर ही आमची इयत्ता पहिली ते सातवी या ठिकाणी आम्ही शिकलेलो आहोत. ही आमची संपूर्ण शाळा दाखवतो तुम्हाला. ही पहा आमची सर्व शाळा. ही आमची प्राथमिक शाळा. हे आमचं जुनं ऑफिस होतं आणि त्याच्या बाजूचा वर्ग आमचा होता. हे संपूर्ण ग्राउंड बघा, व्यायामशाळा, अतिशय सुंदर अशी व्यायामशाळासुद्धा या ठिकाणी आहे. आणि हे ग्राउंड, या ठिकाणी आम्ही क्रिकेट वगैरे सुद्धा खेळायचो. झाडं वगैरे सुद्धा बघा, अतिशय सुंदर अशी शाळा आहे. तर भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.